हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या पुन्हा एकदा डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा. पाऊस आहे, सगळ्यांनी काळजी घ्या. माझा हा ब्लॉग खूपच लेट पोस्ट होत आहे.
चला तर मग मी आणि अंश चाललो होत आज खाली पुन्हा एकदा. तर थोडा थोडा पाऊस येतोय, पण आता थोडा उघडल्यागत झालाय. तर आम्ही चाललोय खाली. तर कशासाठी चाललोय? चिकनची भाजी आणायसाठी. आज आहे संडे आणि अंशच्या पप्पांचं म्हणणं आहे की आज चिकनची भाजी करा काळ्या मसाल्यातली. तर चिकन आणाय मी खाली चालली आहे आणि तुमच्यासोबत शेअर करेल की कशी भाजी बनवते वगैरे. चला तर मग आता आम्ही चाललो आहोत मी आणि अंश. चला तर मग चल, चप्पल घाल. आता बघा वाजले आहेत 5:30, 6. पूर्ण अंधार असतो इथं गॅलरीमध्ये. सॉरी, पॅसेजमध्ये. 5 वाजलेत ना आता, 5-6 वाजत आले, 5:30. चल, 6 वाजता लाईट लागतात इथं. चल पुढं. काय होतंय अंश? अंश काय रे होतंय? पाण्यात नको चालू, घाण असतं. इकडून चल, इकडून चल. शी, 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 शी. नाही नाही, चल खाया यार. आपण चिकन आणायला चाललोय ना. इकडून येतो. कसा असतो टेंट हाऊस दाखव. हा, कसा आला अंश पाऊस? काय राहिला अंश? काय आला अंश? अंश काय आलाय? गाडी आली साईडला.
बघा सगळीकडे असा पाऊस चालला आहे आणि आमची चालली होती मस्ती माझ्या आणि अंशची.
गाडी आली.
आम्ही घेतली चिकनची भाजी. आता चाललो आहोत आम्ही घरी आणि अंशची बघा चालली मस्ती.
बघा अंशला तर खूप मजा वाटते पावसात. पळ अंश, घसरशील. बस आता.
चला तर बघा, आम्ही आलो होतो घरी आणि मी चिकन पूर्ण असं स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घेते, कारण तिथलं पाणी कसं असतं कसं नाही माहीत नसतं आपल्याला, म्हणून मी 2-3 पाण्याने असं चिकन ते धुवून घेतलं आणि त्याला हळद मीठ लावून ठेवलं. आणि हे बघा अशी कोथिंबीर थोडी आणि कांदा असं चिरून ठेवला. तर म्हटलं हे आळणी करावं, म्हणजे तुम्ही सूप म्हणत असाल तसं मी आळणी करते, म्हणजे खारट पाणी असतं ते. आणि अशा प्रकारे बघा मी त्यामध्ये 2 चमचे तेलाचे टाकलेले होते आणि त्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर असं खूप छान परतून घेते. आणि आपण ऑलरेडी चिकनला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे, त्यामुळं हळद आणि मीठ पुन्हा टाकत नाही. चवीनुसार जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढे प्रमाणात तुम्ही मीठ घेऊ शकता. आणि त्यानुसार बघा हे पूर्ण असं परतून घ्यायचं, खूप छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे खाताना असं स्मेल येत नाही आणि खायला पण खूप छान लागतं, कारण त्यामध्ये हळद आणि मीठ असं पूर्ण मुरून जातं आणि तेलामध्ये खूप छान असं परतून म्हणजे शिजूनच निघतं तेलामध्ये, कारण चिकनला जास्त वेळ शिजवायचीसुद्धा गरज नसते त्यामुळं. आणि बघा हे खूप छान असं माझं परतून झालं होतं आणि साईडलाच मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. आणि बघा आता मग मी ह्यामध्ये गरम पाणी ओतणार आणि गरम पाणी ओतताना पण काळजी घ्यायची, कारण हे ऑलरेडी तेलात पूर्ण हे झालेलं असतं आणि पूर्ण असं ते वरती येतं, भाजतं किंवा त्याचे शितोडे अंगावर पडतात, तर काळजी घ्यायची तुम्ही प्रत्येकाने काळजी स्वयंपाक करताना काळजी घ्यायची, कारण खूप जणांना असं होतं की भाजतं वगैरे किंवा तेलाचे चटके बसतात, असे न होता आपणच आपली स्वतःची काळजी घ्यायची. तर हे बघा अशा प्रकारे माझं चिकन सूप म्हणजे जे आळणी आहे ते शिजायला टाकलं होतं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून दिलं होतं. थोडंसं चिकन मी साईडला काढून ठेवलं आईसाठी आणि त्याचं चिकन 65 करते, कारण त्याला खूप आवडतं असं चिकन 65. तर काही नाही, ते चिकन 65चा मसाला भेटतो, त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडासा लिंबू आणि त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि असं खूप छान असं तळून घ्यायचं.
खोबरं घेतलं आहे, डाळ घेतला आहे, आलं लसूण घेतला आहे, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो.
अंशला दिलं होतं खायला चिकन 65, तोपर्यंत म्हटलं स्वयंपाक करून घ्यावा.
चला तर मग आता हे पूर्ण भाजून घेते आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीकच करते.
तर बघा इथं वाटण मी वाटायला घेतलं होतं, तर खोबरं, डाळ, टोमॅटो, आलं लसूण, कोथिंबीर आणि कांदा हे पूर्ण असं भाजून घेतलं आणि मिक्सरला बारीक करून घेतलं. त्यानंतर ना बघा मी अशी कढई ठेवली होती, त्याच कढईमध्ये मी घेणार आहे, दुसरं नाही भांडं घेणार, कारण मग भरपूर अशी भांडी होतात आणि म्हणून मग मी त्याच कढईमध्ये घेणार आहे. आणि 1 चमचा बघा मी तेलाचे घेतलेलं आहे. आता जे माझ्या घरातले मसाले आहेत, जे लाल तिखट झालं, गरम मसाला झाला, कांदा मसाला झाला, आणि थोडीशी चिमूटभर हळद घेते, धना पावडर घेते आणि अशा प्रकारे मसाले मी त्यामध्ये यूज करणार आहे. तुम्ही पण तुमच्या घरातलेच मसाले यूज करून तुम्ही खूप छान अशी भाजी बनवू शकता. हॉटेलसारखी जसे आपण तांबडा पांढरा रस्सा असं म्हणतो, काळा मसाल्याची भाजी जसं म्हणतो, सेम तसंच आपण घरीसुद्धा बनवू शकतो हॉटेलसारखं. जर व्यवस्थित मसाले यूज केलं, व्यवस्थित त्याचं सामग्री म्हणजे जे सामान लागतं ते व्यवस्थित जर यूज केलं तर हॉटेलसारखे सेम भाजी आपण घरी करू शकतो. तर हे बघा, जे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं वाटण होतं ते पुन्हा ह्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं मी लाल तिखट टाकलेलं आहे, कारण मसाला भरपूर होतो आणि मग तिखट पण जास्त होत नाही म्हणून. आता बघा, मी एक्स्ट्राचं पाणी ह्यामध्ये यूज नाही करणार आहे. आता जे आपण आळणी पाण्याचं सूप जे मी केलं होतं त्याचंच पाणी, म्हणजे जे खारट पाणी होतं मी आळणी बनवलं होतं त्यातलंच थोडीशी तरी तरी थोडंसं पाणी यूज करून हा मसाला पूर्ण मी असं शिजवून घेणार आहे. आणि बघा तुम्ही, मी खूप छान पद्धतीने असे शिजवून मसाला पूर्ण असा वाफवून घेणार आहे. आणि तुम्ही पण अशा प्रकारे करू शकता, या तुम्ही कोणत्या पद्धतीने करता तेही कमेंटमध्ये मला सांगू शकता, कारण खूप जणांची करण्याची पद्धत खूप वेगळी आहे, प्रत्येक गावामधले मसाले वेगळे आहेत, त्यामुळं भाजी करण्याची पण पद्धत खूप वेगळी आहे. काही जण टोमॅटो घालतात, काही जण टोमॅटो नाही घालत, कारण आमच्या गावाला तर जास्त टोमॅटोची भाजी खातच नाहीत. जास्त प्रमाणात कांदा, खोबरं, आलं, लसूण, डाळ, तीळ वगैरे घालून अशी खूप छान अशी ती पण भाजी बनवतात. बघा आता मी ह्यामध्ये जे चिकन सुहाना मसाला येतो ते यूज करणार आहे आणि चिकन सुहानाचा गरम मसालासुद्धा येतो तो मी थोडासा ह्यामध्ये यूज करणार आहे. मार्केटमध्ये इझिली तुम्हाला भेटून जाईल हा काळा मसाला. सेपरेट बघा, तुम्ही चिकनच्या शॉपमध्ये गेला या कोणत्या पण शॉपमध्ये गेला की तुम्हाला हा काळा मसाला नक्की तिथे तुम्हाला भेटेल. खूप छान होती, अप्रतिम भाजी होती. खूप ठिकाणी काळा मसालासुद्धा घरगुती बनवला जातो. ह्याची रेसिपी मला माहीत नाही आहे, जर कोणी बनवत असाल तर नक्की मला शेअर करताल तुम्ही कमेंटमध्ये. तर बघा आता हा गरम मसाला मी चिकनच्या शॉपमधनं मसाला घेऊन आली होती. कधीतरी खायला खूप छान वाटतं. आणि हे बघा, आम्ही असं कधी नाही कधी करत असतो, वांग्याचं, काळा वांग्याची भाजी करत असतो म्हणजे मसाल्याची, आणि अंड्याची भाजी पण काळ्या मसाल्यातली करत असतो, चिकन काळ्या मसाल्यातले करत असतो, मटणसुद्धा खूप छान लागतं आणि नक्की तुम्ही पण एकदा करून बघा. तर बघा मी कशी बनवते आहे आणि जास्तीचं पाणी मी ह्यामध्ये नाही यूज करणार आहे, कारण जास्त असे पातळसुद्धा नाही करणार आहे, असे थिकनेसमध्ये करणार आहे, मीडियम. आता बघा ह्याला 5 ते 10 मिनिट मी असं झाकण ठेवून पूर्ण असं ह्याला तेल सुटून देणार आहे. आणि त्यानंतर ना आपले जे चिकनचे पीस होते, आपण चिकनचं पीस जे साईडला काढून ठेवले होते ते ह्यामध्ये टाकणार आहे. आणि पूर्ण असं बघा असं टाकून घेऊन पूर्ण असं परतून घ्यायचं, खूप छान होतं. हे तुम्ही असं सुद्धा सुक्का मसाला म्हणजे जे सुक्कं चिकन असतं ते तुम्ही असं बनवू शकता. फक्त आपण जे मसाले जास्त यूज केलेले आहेत ते थोड्या प्रमाणात यूज करायचे. मसाले म्हणजे जे मिक्सरमधून बारीक केलेला आहे तो मसाला थोडासा कमी यूज करायचा आणि असं आपण सुक्कं खूप छान असं सुक्का मसाला म्हणजे सुक्कं पण चिकन खूप छान होतं काळ्या मसाल्यातलं. आणि नक्की करून बघा एकदा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता बघा ह्यामध्ये आपण ते पूर्ण पाणी ओतून दिलं होतं, म्हणजे जे आपण आळणी मी बघा सेपरेट पाणी नाही ठेवलं, जेवढं मी आळणीतलं जेवढं म्हणजे सूप बनवून घेतलं होतं म्हणजे आळणी बनवून घेतलं होतं, चिकन शिजवून घेतलं होतं, तेवढंच पाणी मी ह्यामध्ये यूज केलेलं आहे. तुम्हाला बघा आता तुमचे ते किती जण असतात मेंबर्स त्यानुसार तुम्ही बनवू शकता. आणि हे फक्त अर्धा किलो चिकनचंच मी बनवलेलं आहे. ह्यातलं फक्त अंशला थोडंसं चिकन 65साठी चिकनचे पीस साईडला काढून ठेवले होते, तेवढ्या ह्याचे अर्धा किलो चिकनचे खूप छान असं होतं चिकन. आणि कसा वाटला माझा हा छोटासा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझे डेलीचे ब्लॉग बघत राहा. खूप छान वाटतं, पण कमेंट करत नाहीत तर तुम्ही कमेंटही करा. निदान मी कसा ब्लॉग बनवते ह्याच्यासाठी तरी कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.